त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये ए पी I Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे.
Badlapur प्रकरणातील मुख्य आरोपी Akshay Shinde यांचा काल encounter झाला. याबद्दल बोलताना मुख्यमंत्री यांनी Akshay Shinde यांनी पोलिसांवर काही गोळ्या झाडल्या, त्यामुळे स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी Akshay Shinde याचा encounter केल्याचा खुलासा मुख्यमंत्री यांनी केला. मात्र हे प्रकरण झाल्यानंतर विरोधकांनी अक्षरशः रान पेटवलंय. यामध्ये काही लोकांना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. याबद्दल मुख्यमंत्री काय म्हणाले?
त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये ए पी I Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आता पोलीस तपास सुरू आहे, त्यानंतर जी काही वस्तुस्थिती आहे समजून येईल.
विरोधक टीका करताना दिसत आहेत, आरोपीची कुठेतरी बाजू घेताना दिसत आहेत या
कशाबद्दल? अरे, ज्यांनी या लहान बच्चूची बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला. आता तेच विरोधक जर त्याची बाजू घेत असतील आरोपीची, ज्यांनी जे अतिशय मान माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं, तर मग हे तर दुर्दैव आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे निंदाजनक आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्था चालक होते, त्यांना मागे घालण्यासाठी याचं encounter करण्यात आलेलं आहे, असं वडेट्टीवार आणि नाना पटोले म्हणतायत.
नाही, आता विरोधी पक्षाला काही बोलायचा अधिकार आहे विरोधामध्ये. आज पोलिसांनी, पोलीस एक जखमी आहे ए पी I दर्जाचा, त्याचं काहीच देणं घेणं या विरोधी पक्षाला नाही. जे पोलीस लॉ अँड ऑर्डरसाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून काम करतात, जे सणावाराला रस्त्यावर उन्हात पावसात थंडी वाऱ्यामध्ये उभे राहतात आणि आपल्या कुटुंबापासून लांब राहतात, आणि अशा प्रकारचं जे पोलिसांच्या बद्दल आक्षेप घेणं, प्रश्नचिन्ह निर्माण करणं, खरं म्हणजे विरोधी पक्षाला मला वाटतं काही अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे. आणि खरं म्हणजे पोलिसांनी जे या ठिकाणी स्वच्या स्वतःच्या बचावासाठी किंबहुना जी काही घटना घडली त्याला फेस करण्यासाठी जी कारवाई केलेली आहे त्याचा तपास होईल, चौकशी होईल आणि ते पुढच्या गोष्टी समोर येतील.
तर हिंदी में बताइए सर, बहुत बड़ी घटना घडली, हिंदी में
निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई केली असा देखील एक आरोप केला जातोय.
हे आज आ
निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई झाली असा देखील एक आरोप होतोय.
त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने त्यांच्या झोप उडवलेली आहे. ते बिथरलेत आणि म्हणून त्यांना पराभव दिसू लागला आहे, म्हणून हे सगळे आरोप उलटसुलट करतायत.
मित्रांनो, या प्रकरणामध्ये विरोधकांनी जो आरोप केला आहे की Akshay Shinde यांचं encounter झालं, त्याला फाशी व्हायला पाहिजे होती, त्याबद्दल काय मत नाही. मात्र या प्रकरणामध्ये शिक्षण संस्था चालकातील काही प्रतिष्ठित धेंडे अडकले होते, तसेच त्यांचे राजकारणाशी घनिष्ठ संबंध आहेत. मात्र आपलं नाव पुढे येऊ नये म्हणूनच Akshay Shinde याचा कटा काढला असा आरोप केला जातो. याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा.